नमस्कार. बालधर्म शिक्षण या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्ण आणि सुदाम्याची अनमोल मैत्री ही कथा ऐकणार आहोत. चला तर सुरू करूया. श्रीकृष्ण आणि सुदाम्याची मैत्री ही निस्वार्थ प्रेम, श्रद्धा आणि सच्च्या नात्याचे प्रतीक आहे. ती आपल्याला शिकवते की खरी मैत्री ही संपत्तीवर नव्हे, तर निष्ठा आणि प्रेमावर आधारलेली असते. श्रीकृष्ण आणि सुदाम्याचे गुरुकुलातील दिवस. श्रीकृष्ण आणि सुदामा लहानपणी एकाच गुरुकुलात शिक्षण घेत होते. त्यांचे गुरु सांदीपनी ऋषी हे होते. दोघेही एकत्र राहायचे, शिकायचे आणि गुरुसेवेसाठी परिश्रम घ्यायचे. एकदा त्यांच्या गुरूंनी त्यांना जंगलातून लाकडे आणण्यासाठी पाठविले. तिथे जोरदार पाऊस आला, पण दोघांनीही हिंमत न हारता गुरूंचे कार्य पूर्ण केले. या प्रसंगाने त्यांची मैत्री आणखी दृढ झाली. सुदाम्याचे गरिबीतील जीवन. गुरुकुल संपल्यानंतर कृष्ण द्वारकेचा राजा झाला आणि सुदामा गरीब ब्राह्मण म्हणून आपले जीवन जगत राहिला. तो अत्यंत श्रद्धावान होता आणि संसार चालविण्यासाठी भिक्षा मागायचा. त्याच्या पत्नीला कृष्णाबद्दल माहिती होते, म्हणून तिने सुदामाला कृष्णाला भेटण्यास सांगितले. सुदामा द्वारकेला जातो. सुदामाकडे कृष्णाला देण्यासाठी काही नव्हते, म्हणून त्याच्या पत्नीने थोडेसे पोह्यांचे चुरमुरे बांधून दिले. सुदामा कृष्णाला भेटण्यासाठी द्वारकेला निघाला. जेव्हा सुदामा द्वारकेला पोहोचला, तेव्हा कृष्णाने त्याचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले. स्वतः राजा असूनही कृष्णाने सुदामाचे पाय धुतले आणि त्याला सन्मानाने आसनावर बसवले. सुदामा अत्यंत लज्जित झाला आणि कृष्णाला आपले पोहे देण्यास संकोच करू लागला. पण कृष्णाने ते पोहे घेतले आणि आनंदाने खाल्ले. सुदामाला लाभलेले श्रीकृष्णाचे आशीर्वाद. सुदामा आपल्या गरिबीबद्दल काहीही न बोलता कृष्णाचा निरोप घेऊन घरी परतला. पण घरी पोचल्यावर त्याला एक आश्चर्य वाटले. त्याचे जुने झोपडे नाहीसे झाले होते आणि त्या जागी सुंदर राजमहल उभा होता. कृष्णाने आपल्या प्रिय मित्रासाठी हे अदृश्य रूपाने केले होते. शिकवण. खरी मैत्री ही निस्वार्थ प्रेमावर आधारित असते. श्रीकृष्ण आपल्या भक्तांची नेहमीच काळजी घेतात. प्रेमाने दिलेले छोटेसेही दान मोठे फळ देते. श्रीकृष्ण हा भक्तांच्या भावना ओळखणारा देव आहे. जय श्रीकृष्ण. सुदामाच्या निस्वार्थ भक्तीला वंदन. हिंदू धर्मावर आधारित अशा छान छान गोष्टी थोडक्यात ऐकून त्यातून चांगली शिकवण घेण्यासाठी Dharmshikshan चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा.